महाराष्ट्रामधले सगळ्यात लहान भाजीपाला मार्केट या ठिकाणी पाहू शकता. फार कमी शेतकरी बांधव आहेत. तालुक्याच्या ठिकाणावर जर एवढं छोटी बाजारपेठ असेल तर शेतकरी बांधवांना स्वतःचा माल स्वतःच विकावा लागतो. अतिशय छोटी बाजारपेठ असलेलं ठिकाण या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी शेतकरी बांधव स्वतः आपला माल स्वतः विकू शकतात. शेतकरी बांधवांचे दुकानही या ठिकाणी व्यापाऱ्यांचे फार कमी आहेत. शेतकरी दादा नमस्ते. सगळ्यात छोटी मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे, काय सांगाल का याबद्दल? काय स्वतःचा माल स्वतः विकतात का व्यापारी विकून देतात? हा, काय काय सांगाल काका?
हा, आम्ही सकाळी माल आणता, व्यापारी खरेदी करतात.
बर, फार कमी मार्केटमध्ये व्यापारी आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
हा हा कमी मार्केटमध्ये व्यापारी आहे तरी योग्य भावाने घेत नाहीत घेत नाहीत.
घेत नाहीत का? बर, काय भाजीपाला घेऊन आले तुम्ही आज?
आम्ही भेंडी आणल्या होत्या, चवळी आणल्या होत्या.
काय भाव आहे भेंडीला आणि चवळीला?
भेंडीला शंभर ते दीडशे रुपये टोपलं चाललं आहे.
टोपल्यावर चालली आहे. आणि भेंडी
हां, भेंडी शे दोनशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट.
दोनशे रुपये कॅरेट. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी मार्केटमध्ये सध्या शेतकऱ्यांचा माल आलेला आहे. अतिशय ताजा आणि छान भाजीपाला आहे, तरी पण या ठिकाणी मार्केटमध्ये चांगला भाव आहे असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे.
तुम्हारी शुगर की
अतिशय सुंदर आणि छान ताजे ताजे वांगे आपल्याला पाहायला भेटतील. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्रातली सगळ्यात छोटी बाजारपेठ, शेतकरी बांधवांची गर्दी सुद्धा या ठिकाणी फार कमी आहे.
हिशोबाने बघा आपल्या माणसाला भाजी माणसाला.